राज्यातील sarpanch आणि उपसरपंचांसाठी एक आनंदाची बातमी आहे. sarpanch आणि उपसरपंचांचं मानधन आता दुप्पट होणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजनांनी ही माहिती दिली आहे. तर पुण्यातील लोहगाव विमानतळाचं नामांतर करण्याचा देखील निर्णय झाला आहे. पुणे विमानतळाला आता संत तुकाराम महाराजांचं नाव दिलं जाणार आहे.
जगद्गुरू तुकाराम महाराजांचं लोहगावचं आणि पुण्याचं एक वेगळं नातं होतं आणि म्हणून अनेक वर्षांची मागणी होती की पुण्याच्या विमानतळाला, म्हणजे ज्या विमानतळासाठी लोहगावकरांच्या जमिनी गेल्या, त्यांनी स्वतःच्या जमिनी लोहगावचं विमानतळ व्हावं म्हणून दिल्यात, अशा लोहगावकरांच्या आणि समस्त वारकरी संप्रदायाची सुद्धा ही मागणी होती की या विमानतळाला तुकाराम महाराजांचं नाव द्यावं. आणि म्हणून आज राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याला मान्यता देण्यात आली.